नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आपण स्टार्ट करतोय coordinate geometry class 9. Actually coordinate geometry हे काय असतं, हे एका ग्राफ पेपरवर दाखवण्यासाठी एक पोझिशन असते आणि ही पोझिशन ही आपल्याला ग्राफच्या माध्यमातून दाखवावं लागते. मग तो सिंगल पॉईंट असो का डबल पॉईंट असो का लाईन असो का सर्कल असो, पॅराबोला, हायपरबोला, इलिप्स, सगळ्या गोष्टी आपण CO-ORDINATE GEOMETRYच्या साहाय्याने कॅल्क्युलेट करू शकतो. ठीक आहे, म्हणजे एक पर्टिक्युलर गोष्टीचा साईज आणि शेप आणि त्याची पर्टिक्युलर पोझिशन काय हे शो करण्यासाठी CO-ORDINATE GEOMETRYचा अभ्यास करावा लागतो. याचा अभ्यासक्रम सुरुवात ही नववीपासूनच होते. ॲक्च्युली तुम्हाला जो ग्राफ आहे तो 2Dचा आहे. ठीक आहे, मग 11वी 12वीला असताना तुम्हाला 3Dचा येईल. ठीक आहे, तर 2D means काय, दोन क्वाड्रंट एकत्र आले तर दोन क्वाड्रंट, दोन लाईन, दोन व्हर्टिकल, एक लाईन व्हर्टिकल, एक लाईन हॉरिझॉन्टल, दोघं मिक्स झाले तर क्वाड्रंट तयार होता. एक पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग आणि हा चौथा भाग, असे चार भाग तयार होत असतात. आणि हे चारही भागांचा व्यवस्थित अभ्यास करताना याला पॉझिटिव्ह साईन इंडिकेट करता, याला निगेटिव्ह करता आणि याला परत पॉझिटिव्ह आणि याला परत काय निगेटिव्ह. मग पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह साईन इंडिकेशन असते, म्हणजे फर्स्ट क्वाड्रंट हा प्लस आणि प्लस चालतो, सेकंड क्वाड्रंट हा मायनस आणि प्लस चालतो, मायनस आणि प्लस, थर्ड क्वाड्रंट हा मायनस आणि मायनस चालतो, फोर्थ क्वाड्रंट हा प्लस आणि काय मायनस. अशा पद्धतीने किती क्वाड्रंट असतात, चार क्वाड्रंट असतात. चारही क्वाड्रंटवर प्रत्येक पॉइंट आपल्याला शो करावा लागतो की नेमका कुठं आहे, हे शो करण्यासाठी. तर बघूया चॅप्टर नंबर क्लास 9चा Practice Set 7.1 आणि CO-ORDINATE GEOMETRY lecture number first. तर बघूया इथं काय दिलेलं आहे. इथं तुम्हाला दाखवत आहे की बाबा हो की कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे हे शो करायचंय. मग क्वाड्रंट जर शो करायचं आहे तर बरं मला सांगा, हे व्यवस्थित पद्धतीने दिसतंय तुम्हाला? चला ठीक आहे. मग किती क्वाड्रंट असता? हा एक्स पॉझिटिव्ह तर हा एक्स निगेटिव्ह, हा वाय पॉझिटिव्ह तर हा वाय निगेटिव्ह. मग 1 2 3 4 5, ठीक आहे. परत ये 1 2 3 4 5, परत ये -1 -2 -3 -4 आणि -5, आणि इकडे परत -1 -2 -3 -4. म्हणजे हा असतो पहिला जो क्वाड्रंट हा प्लसला बिलॉंग करतो, हा प्लस असतो. तर हा इकडचा काय असतो रे, मायनस असतो, आणि हा मात्र काय असतो, प्लस असतो, आणि प्लस नंतर हा पुढचा जो भाग असतो तो मात्र मायनस. मग प्लस आणि प्लस काय असतं, प्लस आणि प्लस. मग प्लस आणि प्लस चा जर विचार केला तर हा फर्स्ट क्वाड्रंट असतो. काय असतो, फर्स्ट क्वाड्रंट. याला फर्स्ट क्वाड्रंट म्हणता. काय म्हणता, फर्स्ट क्वाड्रंट, क्वाड्रंट, ठीक आहे, फर्स्ट क्वाड्रंट म्हणा. याला मात्र काय म्हणणार, सेकंड क्वाड्रंट. काय म्हणणार, सेकंड क्वाड्रंट, क्वाड्रंट.
हा कसा असतो? हा पहिले सुरुवात एक्सने करायचं, मायनस आणि हा काय प्लस. हा थर्ड क्वाड्रंट असतो, थर्ड क्वाड्रंट, क्वाड्रंट, क्वाड्रंट. हा कसा असतो बोला? मायनस मायनस. आणि हा फोर्थ क्वाड्रंट असतो. कोणता क्वाड्रंट? Fourth quadrant. मग फोर्थ क्वाड्रंट, फोर्थ क्वाड्रंट बोला, फोर्थ क्वाड्रंट कसा असतो? प्लस आणि काय? फोर्थ क्वाड्रंट कसा असतो? प्लस आणि मायनस. किती क्वाड्रंट झाले? चार. मग हे प्लस, हा जो पहिला पॉईंट असतो याला एक्स कॉर्डिनेट म्हणतात. काय म्हणायचं? हा जो पहिला जो पॉईंट शो करतो आपण कॉमा देऊन, तर तो एक्स कॉर्डिनेट असतो. काय असतो बोला? X coordinate. काय असतो बोला? X coordinate. आणि हा जो दुसरा असतो याला वाय कॉर्डिनेट म्हणतात. काय म्हणता याला? Y coordinate. ठीक आहे, कॉर्डिनेट. बस तुम्हाला हे कॉर्डिनेटच्या बेसवर सांगायचं की हा कोणत्या कॉर्डिनेटमध्ये आहे. कोणत्या बेसवर सांगणार? क्वाड्रंट. हा हे -3 2, तर मायनस आणि इकडचं चिन्ह कोणतं आहे? प्लस. कोणत्या राहणार? मायनस प्लस कोणत्या क्वाड्रंटमध्ये राहणार सांगा. याचं उत्तर काय राहणार? मायनस प्लस कोणत्या क्वाड्रंटमध्ये असते सांगा. मायनस प्लस कोणत्या क्वाड्रंटमध्ये राहणार सांगा ना. चिन्ह पहा ना, हे मायनस, हे दोन प्लस आहे, तर कोणत्या क्वाड्रंट राहणार? सेकंड. डायरेक्ट आन्सर लिहा. काय लिहिणार? Second quadrant. याचं उत्तर काय लिहिणार? Second quadrant. कोणता क्वाड्रंट आहे? Second quadrant. झाला आन्सर एक मार्काला. बी जो पॉइंट आहे -5 -2, कुठं सापडणार तो? हा मायनस मायनस, दोन्ही मायनस मायनस, तर दोन्ही मायनस मायनस कोणत्या क्वाड्रंटमध्ये असतात? थर्ड क्वाड्रंटमध्ये. कोणत्या क्वाड्रंटमध्ये? Third quadrant. याचं उत्तर काय राहणार? Third quadrant, third quadrant, third quadrant. हा नंतर के is equal to कोणता आहे? 3.5 आणि 1.5, 3.5 आणि हा तर बघा के 3.5 आणि 1.5 कुठे दिसते? 3.5 प्लस प्लस, दोन्हीचे दोन्ही प्लस प्लस आहे, तर कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे? फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आहे, फर्स्ट क्वाड्रंट आहे, फर्स्ट क्वाड्रंट आहे. डी 2, 10, 2, 10, तर कोणत्या क्वाड्रंटला सापडणार? 2, 10 बोला. 2, 10 कुठे सापडते? दोन्ही दोन्ही पॉझिटिव्ह आणि 10 ही पॉझिटिव्ह, तर कोणत्या क्वाड्रंटमध्ये? First quadrant, first quadrant, first quadrant, first quadrant. नंतर 37 35 कुठे सापडणार? दोन्ही पॉझिटिव्ह आहे, तर काय लिहिणार इथं? First quadrant, first quadrant, first quadrant. नंतर ई एफ 15 -18, हा कोणत्या क्वाड्रंटला जाणार? प्लस आणि मायनस, प्लस आणि मायनस, फोर्थ क्वाड्रंट. कोणत्या क्वाड्रंटला आहे? Fourth quadrant, fourth quadrant.
हा, जी ची किंमत 3 पॉझिटिव्ह आणि -7 निगेटिव्ह. सांगा रे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठे सापडते? पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह फोर्थला. कोणत्या क्वाड्रंटला? फोर्थ क्वाड्रंटला. फोर्थ क्वाड्रंटला. कोणत्या क्वाड्रंटला आहे? फोर्थ क्वाड्रंटला. नंतर एच ची किंमत 0, -5, 1 2. हा बरं, मला सांगा, हा एक्स कॉर्डिनेट आहे आणि हा कोण आहे? वाय कॉर्डिनेट आहे. मग याच्या कुठे चालला? 1 2 3 4 ऍक्सिसवर आहे ना? कोणत्या ऍक्सिसवर आहे? -5. वरती तर पॉझिटिव्ह आहे, खाली कोणते रे? निगेटिव्ह. मग काय लिहिणार तिथं? फक्त वाय कॉर्डिनेट लिहायचं. काय लिहिणार? आन्सर काय लिहिणार याचं? फक्त वाय कॉर्डिनेट. काय लिहिणार बोला? हा, वाय कॉर्डिनेट म्हणजे कोणत्या ऍक्सिसवर ते? वाय ऍक्सिसवर. मग तुम्ही लिहिणार वाय ऍक्सिसवर. कुठे लिहिणार ते? उत्तर कुठे आहे? प्रश्न हा कोणत्या ऍक्सिसवर आहे? हा, इथं डायरेक्ट लिहायचं वाय ऍक्सिसवर. झाला आन्सर. कारण एक्स वर तर 0 आहे ना, तर 0 लिहायची काही गरज नाही, तर डायरेक्ट लिहा. कशावर लिहिणार? वाय ऍक्सिसवर. नंतर सांगा 12, 2, 12, 2, 12, 0. बोला 12, 0 कोणत्या ऍक्सिसवर लिहिणार? एक्स ऍक्सिसवर लिहिणार. एक्स ऍक्सिसवर लिहिणार. हा, 0, 9 कोणत्या ऍक्सिसवर लिहिणार? वाय ऍक्सिसवर लिहिणार. वाय ऍक्सिसवर लिहिणार. वाय ऍक्सिसवर लिहिणार. P 0, 2.5, 0, 2.5 कोणत्या ऍक्सिसवर आहे? वाय ऍक्सिसवर. वाय ऍक्सिसवर. -7 -3 थर्ड क्वाड्रंट झाली बघा, थर्ड क्वाड्रंट. संपला पहिला प्रश्न. अवघड आहे का? अवघड आहे का? कळालं का? सगळं कळाले? फर्स्ट क्वाड्रंट काय, सेकंड क्वाड्रंट काय, हा कोण कोणत्या ऍक्सिसवर असतो? वाय ऍक्सिसवर. इकडे नेहमी लक्षात ठेवायचं. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. हे जे पॉइंट घेतात ना आपण कोणते, हे तुम्हाला एकदा सांगून देतो. इथं तर क्वाड्रंट कळतात. हे एक्स, हा हे जे पॉइंट असतात ना, हे जे पॉइंट असतात, तर याचं लोकेशन काय असतं माहिती आहे का? एक्स ऍक्सिसवर 0, म्हणजे वाय ऍक्सिसवर 0 आणि एक्स ऍक्सिसवर 1. काय असतं याचं बोला? याचे कॉर्डिनेट कसे लिहिणार? इथं 1 असतं ना, 1 2 3, आणि इकडे काय असतं रे? -1 -2 -3. इकडे काय असतं रे? 1 2 आणि 3. इकडे काय असतं? -1 -2 आणि -3. ऍक्च्युली याला या जागेला कसं म्हणतात माहिती आहे का? एक्स वर 1 तर वाय वर 0, काय म्हणता? हा, या दोनला काय म्हणणार? एक्स वर 2, वाय वर 0. याला एक्स वर 3, वाय वर 0 असले. कळालं? हा, आणि याला कसं लिहिणार? वरचे वाय ऍक्सिसचे पॉइंट्सला कसं लिहिणार सांगा. सांगा. एक्स वर 0, वाय वर 3, एक्स वर 0, वाय वर 2, एक्स वर 0, एक्स वर 0, वाय वर 1. हे कसं लिहिणार? हे पॉईंट कसे लिहिणार? हे सांगा तर कसं लिहिणार? एक्स वर -1, वाय वर 0, एक्स वर -2, वाय वर 0, एक्स वर -3, वाय वर 0. कळालं? आता हे चौथ्या क्वाड्रंटमध्ये कसं लिहिणार सांगा. एक्स वर 0, वाय वर -1. हा, इथं एक्स वर 0, वाय वर -2, एक्स वर 0, वाय वर -3. कळालं का? हे प्रत्येक विद्यार्थ्याला कळालं पाहिजे की नेमका 0 लिहिण्याची सवय नाही. ऍक्च्युली 0 लिहावं लागेल, कारण की प्रत्येक पॉईंट आपण दोन पॉईंटमध्ये लिहितोय ना. मग हे लाईनवर जे असतात एक्स ऍक्सिसवर आणि वाय ऍक्सिसवर असणाऱ्यांना दोन कॉर्डिनेट का बरं निघत? तर दोन कॉर्डिनेट याच्यासाठी निघत की एक कॉर्डिनेट त्याचा 0 होऊन जातो. जर एक्स वर पॉईंट असेल तर वाय 0 होऊन जाईल, आणि जर वाय वर पॉईंट आहे तर एक्स 0 होऊन जाईल. कळालं का? नक्की कळालं? हा, अच्छा, तर बघूया कोणती एक्सरसाइज? सेकंड. कोणती एक्सरसाइज? सेकंड. जाऊ पुढं. नाही, फर्स्ट एक्सरसाइजचे सेकंड टाईपचे क्वेश्चन आहे. आता यांनी काय दिलं बघा, प्रश्नात असं दिलंय, बोथ the coordinate. बघा यांची उत्तरं द्यायची. हा सांगा, हा एक्स, हा काय झाला एक्स डॅश, हा वाय, तर हा काय झाला वाय डॅश, हा प्लस प्लस, हा काय झाला मायनस प्लस, हा मायनस मायनस, हा प्लस मायनस. नक्की ना? इथं काय दिलं? Whose both coordinate are positive. कोणता कॉर्डिनेट असा ज्याचे दोन्हीचे दोन्ही पॉझिटिव्ह असतात? सांगा आता. हा, फर्स्ट हुज बोथ कॉर्डिनेट कोणता राहणार? याचं उत्तर काय राहणार? फर्स्ट. काय राहणार बोला? याचं उत्तर काय राहणार? First quadrant. काय राहणार? First quadrant. First quadrant. काय आलं उत्तर? ज्याचे दोन्हीचे दोन्ही क्वाड्रंट पॉझिटिव्ह असतात असा कोणता क्वाड्रंट आहे? हा, whose both coordinate are negative असं कोण आहे? थर्ड. हा फर्स्ट होता ना, हा सेकंड, हा काय थर्ड, आणि हा कोणता आहे? फोर्थ. रेड दिसत नाही ना?
व्हाईट यूज करू. हा सेकंड, हा फर्स्ट, हा थर्ड आणि हा मात्र फोर्थ. मग मला तुम्हीच सांगा, whose both coordinate are negative. दोन्हीचे दोन्ही निगेटिव्ह कुठे बोला? दोन्हीचे दोन्ही थर्ड क्वाड्रंट, थर्ड क्वाड्रंट. कळतंय ना उत्तर? Whose x coordinate is positive and y coordinate is negative. ज्याचा एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे आणि वाय कोऑर्डिनेट त्याचा निगेटिव्ह, कुठे राहणार? एक्स कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आणि वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह, म्हणजे कोणता राहणार? फोर्थ. कोणता राहणार याचं उत्तर? Fourth quadrant. Fourth quadrant असं लिहू शकता, फोर्थ क्वाड्रंट, क्वाड्रंट. आता पुढं काय बघा, ज्याचा एक्स ऍक्सिस निगेटिव्ह आहे आणि Y positive, X axis negative, Y positive, कोण आहे? Second quadrant. झालं उत्तर, कळालं? Second quadrant. सोपे ना? पहिली एक्सरसाइज सोपी ना? घरी व्यवस्थित अभ्यास करायची, करशील ना? अच्छा, आता कितवा प्रश्न आहे? नेक्स्ट. अच्छा, आता ड्रॉ करायची. Draw the coordinate system plane and plot the following point. हे सगळे पॉईंट तुम्हाला ग्राफ पेपरवर दाखवायचे. दाखवायचे का? हा, अच्छा, मी याच्यावर दाखवू का ग्राफ पेपरवर दाखवू? सांग. याच्यावरच पण करता येईल आपल्याला, काही अडचण नाही. करता येईल ना? हा, चला, व्हाईट लाईन घेऊ का? व्हाईट लाईन घेऊ. एक अशी व्हाईट लाईन घ्या, परत इथून अशी एक लाईट वाढा. ग्राफ पेपरवर बनवायचं तुम्ही सगळ्यांनी. कशावर बनवणार? ग्राफ पेपरवर. ठीक आहे. आणि इथं मी स्केल घेणार. काय घेणार? स्केल. कुठे ती स्केल? जॉमेट्रिकल टूल्स कुठे? हा, जॉमेट्री कुठे ती? एक एक सेंटीमीटरवर आहे ना सगळे? कसे आहे ते? एक सेंटीमीटर आहे ना? बस का?
ठीक आहे ना? हां हां, किती किती युनिट घेऊ? 2 सेंटीमीटर म्हणून एक पग. हां, 2, नंतर किती? 3, नंतर किती? 4, नंतर 5, नंतर 6, नंतर 7, नंतर 8. हायेस्ट किती? 7 पर्यंत आहे आपल्याकडे एक्स ॲक्सिसवर. ठीक आहे, 8 पर्यंत घेतले. इकडं निगेटिव्हमध्ये 2 2 सेंटीमीटर मिळून एक, जसे हे 2 घेतलं तसं 2. ठीक आहे, 2, नंतर 2, 4 झाले 6, नंतर 8, नंतर 10, नंतर 12. मग याला असे नाव द्यायचे, 0 सॉरी 0 1 2 3 4 5 6 7 8. इकडे काय? -1, -2, -3, -4, -5, -6, -6. कळालं? आता याला पलटी मारा. याला काय करा? हां, पलटी मारा म्हणजे स्केलला पलटी मारायची आपल्याला. स्केलला भारी वाटतं नाही असे टूल्स, का नाही वाटत? हां, अरे पोरा, थोडी छोटी घेऊ का स्केल? चालतंय का? हां, इथं अरे हां, 2 4, नंतर 6, नंतर 8, नंतर बस झाले. हायेस्ट पॉईंट किती रे? 6 वर आहे का? 1 2 3 4, 6 वर आहे. हायेस्ट किती आहे? 6 वर पण आहे. 6 वर आहे. थोडी लाईन ओढावं लागेल मग.
समजा ही पुढं लाईन ओढली मी, किती इकडे पण, अरे एक काम करू, याला आपण लगेच ग्राफ पेपरवर काढून घेऊ, कारण की मी ग्राफ पेपरवर तुम्ही मला फक्त पॉईंट सांगा. काय घेऊ? ग्राफ पेपर शेप चेंज करू ना, असं जागा पुरत नाही आपल्याला, ग्राफ पेपरवर घेऊ आपण. चला बॅकग्राऊंड कुठे ते पेपर कुठे? हां हेच का? कोणतं घ्यायचं? हेच का? काय हे हे हां तेच बॅकग्राऊंड, हे इकडचं चालेल ना? थीम ग्रीड लाईन हे घेऊ का? आणि ठीक आहे, आपण याला काय करू, पेजवर घेऊ. कशावर घेऊ? हां पेजवर घेतो. या जॉमेट्रिकल टूल्सला काय करायचं, थांबा थोडंसं लक्ष द्या, फास्टमध्ये घेऊन टाकतो मी. ठीक आहे, थीम्स पॉईंट काय, custom, background, templates, grid lines, graph paper, graph paper. ठीक आहे, आपल्याला हायेस्ट पॉईंट कितीपर्यंत आहे? हायेस्ट. आता याच्यावर आपण येलो लाईन घेऊ. कोणत्या लाईन? येलो घ्यावा का रेड घ्यावा? रेड दिसेल ना? रेड दिसेल, ब्लॅक दिसणार नाही. हां डॉटेड लाईनमध्ये घेतो, चालेल ना? डॉटेड लाईन, ठीक आहे. आता इकडेही डॉटेड लाईनमध्ये घेतो. ठीक आहे, दिसतंय का? नक्की ना? आता याला पॉईंट द्या 0. हां इथे किती? 1. थांब, दिसतंय का तुम्हाला? रेड पेन दिसत नाही ना?
कोणता पेन घेऊ? येलो घेऊ. 0 दिसतोय का? नाही दिसत. 0, हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे याच्यासाठी घेतलंय, छोटे छोटे पॉईंट 1 सेंटीमीटरचे ब्लॉक घेतले, कारण की पुढं बसत नाही ते बऱ्याच वेळेस. ठीक आहे, इथं 1, इथं 2, इथं 3, इथं 4, इथं 5, 6 7 8, बस. ठीक आहे, इथं -1, -2, -3, -4, -5, -6, -7. आता इथं सांगा +1, इथं 2, इथं 3, इथं 4, इथं 5, थांबा, -2, -1, -3, -4, -5. ठीक आहे, नंतर -6, -7, -8, -9, -10. ठीक आहे ना, बरोबर का सगळे लाईनी? काय अडचण कोणाला नाही? माझ्या मते ह्या लाईनचा डिस्टन्स आणि ह्या लाईन 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, बरोबरच. ठीक आहे, दिसतंय का सगळ्यांना? अच्छा, आता ह्याला काय करू आपण, ब्लू लाईन ब्लू मध्ये घेऊ, ब्लू दिसेल. ठीक आहे, -10, -9, -8, -7, -6, -5, -4, -3, -2, -1 आणि इथं काय रे 0, इथं 0. हे काय झालं, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि काय 10. 1 2 3 4 5 6 7 8. इथं -1, -2, -3, -4, -5, -6, -7. बरोबर आहे. आता पॉइंट सांगा मला, पहिला पॉइंट काय आता बोला, पहिला पॉइंट काय? हा, काय काय पॉइंट दिलेले पटपट सांगा. -2 -4, -2 -4, पहिला पॉइंट -2, 4, -2, 4. कोणता पॉइंट येतो? एल. पटपट सांगून द्या पुस्तकात बघून. हा, इथं सांगा, एल पॉइंट आहे -2 -4, दिसतोय का? हा, दुसरा पॉइंट सांगा बरं. मला सांगा -2 -4 कुठे दिसणार तुम्हाला? -2 इथं आणि 4 पॉझिटिव्ह कुठे आहे? वरती. म्हणजे हे -1, हे -2, इथं 4, हेच आहे का? नक्की का? आता डॉटेड लाईन घेऊ का कोणती लाईन घेऊ? काही डॉटेड नका घेऊ, स्केलच घ्या, स्केलच घ्या तुम्ही. कोणती घेऊ?
हा शेप, हा हा, ही एक अशी आणि ही एक अशी. कळालं आता? नक्की का? याला काय नाव देणार बोला? याला काय नाव देणार? L -2, 4, -2, 4. दुसरा पॉईंट सांगा, पटकन सांगा दुसरा पॉईंट. हा पहिला प्रश्न होता, दुसरा पॉईंट प्रश्न सांगा. हा, यम किती आहे? यम, एक मिनिट, प्रश्न कुठे ते? हा, 5, 6, यम 5, 6. तिसरा प्रश्न सांगा, तिसरा प्रश्न सांगा पटकन, लवकर लवकर सांगा. एल एम एन, एन किती आहे? एन किती आहे? -3, 4. एन किती आहे? -3, -4. नंतर चौथा प्रश्न दिला, P is equal to 2, 3, P is equal to 2, 3, -3 आहे, -3. नंतर क्यू is equal to, पाचवा प्रश्न, Q is equal to किती आहे? 6, -5. हा, लगेच 5 झाले. नंतर सहावा प्रश्न काय? सहावा प्रश्न काय? S is equal to 7, 0, 7, 0. आणि सातवा प्रश्न सांगा, T is equal to 10, 0, 0, -5, 0, किती? -5, 0, -5, 0, -5. असंच आहे का? 0, -5. बर, बघा इकडे 0, -5. बघा पटापट. बरं, व्हाईट लाईन दिसणार नाही ना? व्हाईट दिसेल का? नाही दिसणार. हा, कोणता? हा जा, एक एक पॉईंट घेऊ. ब्लू घेतला. दुसरा प्रश्न काय रे? 5, 6 किती आहे? कुठे दिसते 5, 6? हे 5 आणि 6, हे 5 आणि 6 कुठे? वरती. हे 5 आणि हे 6 इथंच का? हा, बर, याला काय करू आता? लाईन घ्यावं लागेल ना? लाईन घ्यावं लागेल ना? कुठे ते लाईन्स? हा, या हा, याला लाईनला कनेक्ट करा, नंतर ही लाईन कनेक्ट करा. एक्स वर 5, एक्स वर किती? 5, वाय वर किती आहे? 6. कोणता पॉईंट येतो? M. M is equal to सांगा 5, M is equal to 5, 6. दिसतच नाही तो, है ना? एम is equal to 5, 6. M is equal to किती? 5, 6. तिसरा प्रश्न बा, N is equal to -3 -4. N is -3 -4 कोणत्या क्वाड्रंट मध्ये रे? तिसऱ्या. हे बा, एक्स वर -3, वाय वर -4 इथं, एक्स वर 3, वाय वर -4 इथं, बरोबर आहे का?
मग हा काय नाव याचं? एन -3, -4, बरोबर आहे का? कोणता पॉईंट आहे तो? एन. नंतर काय? पी 2, -3. कुठे दिसते पी 2, -3? पी ची व्हॅल्यू 2, -3 कुठे दिसते? हा, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठे? पॉझिटिव्ह निगेटिव्ह फोर्थ क्वाड्रंट. हा, पी इथं 2 आणि निगेटिव्ह -3 इथं. पी काय? 2, -3, 2, -3. नंतर क्यू सांगा, क्यू सांगा. 6 -5, 6, -5. क्यू ची किंमत सांगा. क्यू ची किंमत 6 आणि वाय ची किंमत किती आहे? -5. कुठे दिसते रे? इथंच का? एक्स वर 6 आणि वाय वर -5. वाय वर किती? -5. इथं इथं दिसतोय ना? डार्क करून दिली मी. याला काय नाव देऊ? क्यू. काय? 6, -5. ओके, नेक्स्ट काय? एस 7, 0. पुढे एस एक्स वर 7, वाय वर 0. इथेच का? हो, एस 7, 0. आता 0, -5 टी एक्स वर 0, वाय वर -5. कुठे दिसतंय का? वाय वर -5 इथं, इथंच का? इथंच ना? टी 0, मायनस झालं का? हा, अशा पद्धतीने हे करायचे, घरी प्रॅक्टिस करायची. हा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि बघायचं. ठीक आहे. ही एक लाईन मी थोडी डार्क करून देतो ब्लू. ठीक आहे, तर बघूया नेक्स्ट लेक्चर. तोपर्यंत हे कंटिन्यू बघत राहा. धन्यवाद.